आम्ल, आम्लारी व क्षार, ॲसिड, बेस अँड सॉल्ट्स, इयत्ता 9वीच्या विज्ञान भाग 1मधील या प्रकरणाचा भाग दुसरा आपण पाहत आहोत. आम्ल व आम्लारीची संहती, concentration of acid and base. दिलेल्या चित्रातील दोन चंचुपात्रांचे म्हणजेच बीकरचे नीट निरीक्षण करा. तुम्हाला दिसून येईल की पहिल्या चंचुपात्रात, पहिल्या बीकरमध्ये पाणी या द्रावकाचे प्रमाण कमी असून त्यात विरघळणाऱ्या पदार्थाचे म्हणजे द्राव्याचे प्रमाण अधिक आहे. जेव्हा द्रावणात द्राव्याची संहती म्हणजेच त्याचे प्रमाण जास्त असते, तेव्हा ते संहत द्रावण असते. When the concentration or quantity of a solute, solute means the substance which dissolves in its solution, is higher than solvent, it is a concentrated solution. या उलट दुसऱ्या चंचुपात्रात पाणी या द्रावकाचे प्रमाण जास्त असून त्यात विरघळणाऱ्या द्राव्याचे प्रमाण कमी आहे. जेव्हा द्रावणात द्राव्याची संहती म्हणजेच द्राव्याचे प्रमाण कमी असते, तेव्हा ते विरल द्रावण असते. When the concentration of the solute is low than solvent, then the solution is called a dilute solution. संहतीचे मोजमाप, measurement of concentration of acid and base. द्रावणाची संहती व्यक्त करण्यासाठी दोन एककाचा वापर करतात. Two units are used to express the concentration of a solution. The first one is grams per litre, gram प्रति लिटर. द्रावणाच्या 1 लिटर आकारमानात विरघळलेल्या स्थितीत असलेल्या द्राव्याचे ग्रॅममधील वस्तुमान म्हणजेच ग्रॅम प्रति लिटर होय. The mass of a solute in grams dissolved in 1 litre of the solution. दुसरे एकक आहे द्रावणाची रेणुता, मोलॅरिटी. द्रावणाच्या 1 लिटर आकारमानात विरघळलेली द्राव्याची मोलमध्ये व्यक्त केलेली राशी म्हणजेच द्रावणाची रेणुता. The number of moles of the solute dissolved in 1 litre of the solution. Gram प्रति लिटर यावर आधारित हे एक उदाहरण. दिलेल्या द्रावणाची संहती ग्रॅम प्रति लिटर या एककात व्यक्त करा. Write down the concentration of given solution in gram per litre. 50 milli द्रावणात 2 ग्रॅम NaOH. इथे NAचे अणुवस्तुमान आहे 23, ओचे ॲटॉमिक मास म्हणजेच अणुवस्तुमान आहे 16, तर एचचे ॲटॉमिक मास अणुवस्तुमान आहे 1.
पहिल्यांदा आपल्याला सोडियम हायड्रॉक्साईड याचे रेणुसूत्र मॉलिक्युलर फॉर्म्युला घ्यावा लागेल, जो आहे NaOH. या NaOHच्या मदतीने आपण त्याचे रेणुवस्तुमान मॉलिक्युलर मास काढणार आहोत. 1 into Na plus 1 into O plus 1 into H. 1 गुणिले Na अधिक 1 गुणिले O अधिक 1 गुणिले H. वर कंसात दिलेल्या सर्व किमती जर आपण खाली घेतल्या तर बेरीज होईल 23 plus 16 plus 1 that is equal to 40 Dalton. हे झालं रेणुवस्तुमान मॉलिक्युलर मास. द्राव्याची राशी अमाऊंट ऑफ सोल्यूट आपल्याला दिलेला आहे उदाहरणामध्ये 2 ग्रॅम आणि द्रावणाचे आकारमान व्हॉल्यूम ऑफ सोल्युशन दिलेलं आहे 50 मिलीलिटर. आपल्याला लिटरमधील आकारमान काढायचं आहे, त्यामुळे मिलीलिटरचं लिटरमध्ये रूपांतर करण्यासाठी 1000ने भागावं लागेल. 50 डिवाइड बाय 1000 आणि आपला भागाकार येईल 0.05 लिटर. हे आलं आपलं volume of solution in litre. आता या मदतीने आपण द्रावणाची संहती कॉन्सन्ट्रेशन ऑफ सोल्युशन काढणार आहोत, ज्यासाठी ग्रॅम पर लिटर या सूत्राचा आपण वापर करणार आहोत. आपलं ग्रॅम आहे 2 ग्रॅम डिवाइड बाय लिटर आपण केलेलं आहे 0.05. दोघांचा भागाकार केल्यानंतर 0.05चे जे काही पॉईंट आहेत ते आपण वरती दिले, त्यामुळे आपलं रूपांतर झालेलं आहे 200 डिवाइड बाय 5 आणि भागाकार केल्यानंतर उत्तर असेल 40 ग्रॅम प्रति litre, 40 gram per litre. Mole per litre याचं एक उदाहरण, दिलेल्या द्रावणाची संहती मोल पर लिटर या एककात व्यक्त करा. Write down the concentration of given solution in mole per litre. 200 milli द्रावणात 4.9 gram H2SO4. इथे सुद्धा आपल्याला अणुवस्तुमान म्हणजेच ॲटॉमिक मास दिले गेलेले आहेत. H is equal to 1, S is equal to 32, O is equal to 1. रेणुसूत्र जे आहे सल्फ्युरिक आम्लाचं ते आहे H2SO4. Molecular formula of sulphuric acid is H2SO4, ज्याच्या मदतीने आपण मॉलिक्युलर मास म्हणजेच रेणुवस्तुमान काढणार आहोत. 2 गुणिले H अधिक 1 गुणिले S अधिक 4 गुणिले O. कंसातल्या किमती घातल्यानंतर बदल होईल 2 into 1 plus 1 into 32 plus 4 into 16 that is equal to 2 plus 32 plus 64 equal to 98 Dalton. हे आलं आपलं रेणुवस्तुमान मॉलिक्युलर मास. द्रव्याची राशी अमाऊंट ऑफ सोल्यूट उदाहरणामध्ये दिलेलं आहे 4.9 ग्रॅम. द्रावणाचे आकारमान व्हॉल्यूम ऑफ सोल्युशन दिलेलं आहे 200 ml. या 200 मिलीलिटरचं लिटरमध्ये रूपांतर करण्यासाठी आपण 1000ने भागणार आहोत आणि मग आपला भागाकार येईल 0.02 लिटर.
मागच्या उदाहरणामध्ये आपण ग्रॅम प्रति लिटर काढलेलं होतं, इथे आपल्याला मोल प्रति लिटर करायचं आहे, त्यामुळे आपल्याला मोल आधी काढून घ्यावं लागेल. त्यासाठी मोल काढण्यासाठीचं सूत्र आहे ग्रॅम पर रेणू वस्तुमान, ग्रॅम छेदात मॉलिक्युलर, त्याचं जे काही मॉलिक्युलर मास आहे ते आपण इथे घेणार आहोत. ग्रॅममधील वस्तुमान आहे 4.9 आणि मॉलिक्युलर मास आहे 98, म्हणून 4.9 अपॉन 98. 49ला आपण जर 2ने मल्टिप्लाय केलं तर 98 येतं, त्यामुळे 0.1 upon 2 divide by answer असेल आपलं मोलमधलं 0.05 मोल. द्रावणाची संहती, कॉन्सन्ट्रेशन ऑफ सोल्युशन आपण काढणार आहोत, त्यासाठीचा फॉर्म्युला आहे आपला मोल पर लिटर. मग मोल आपला आहे 0.05 डिवाइड बाय आपण लिटरमध्ये रूपांतर केलेलं आहे 0.02. दोघांचेही दशांश चिन्ह पॉईंट सारखेच आहेत, ते आपण कॅन्सल केले तर 5 upon 2 and our answer is 0.25 mole per litre. आता आपण पाहणार आहोत द्रावणाचा सामू, pH of solution. द्रावणाचा सामू आम्लधर्म किंवा आम्लारी धर्म दर्शवते. याच्या मदतीने हायड्रोजन आयनांची संहती मोजता येते. The pH of a solution is a measure of the molar concentration of hydrogen ions in the solution and as such is a measure of the acidity or basicity of the solution. pH is equal to power of hydrogen. सामू मापन श्रेणी, pH scale. यातील वैश्विक दर्शक द्रावण म्हणजेच युनिव्हर्सल इंडिकेटर सोल्युशन याच्या मदतीने आपण आपल्याला दिलेल्या द्रावणाचा सामू काढू शकतो. इथे जी पट्टी दाखवलेली आहे ती सामूदर्शक पट्टी आहे. जेव्हा आपण वैश्विक दर्शक या युनिव्हर्सल इंडिकेटर द्रावणामध्ये टाकतो त्यावेळी ते जर उदासीन असेल, उदाहरणार्थ पाणी, तर अशा वेळेला त्या पाण्याचा रंग युनिव्हर्सल इंडिकेटर टाकतात हिरवा येतो, ज्याचा pH आहे 7. आणि जर दिलेले द्रावण आम्लधर्मी असेल, if it is acidic, मग आपला रंग जो आहे तो पिवळा, नारिंगी किंवा लालसर असू शकतो. तेच जर दिलेले द्रावण pH टाकल्यानंतर म्हणजे युनिव्हर्सल इंडिकेटर सोल्युशन टाकल्यानंतर जर निळसर किंवा जांभळट छटा देत असेल तर ते द्रावण आम्लारी धर्मी म्हणजेच बेसिक मानले जाते. अशा पद्धतीने युनिव्हर्सल इंडिकेटरच्या मदतीने आपण दिलेल्या द्रावणाचा pH पाहू शकतो.
हाच pH आपल्याला कागदी दर्शक पट्टी म्हणजे pH पेपरने सुद्धा काढता येतो. दिलेल्या द्रावणात जर कागदी दर्शक पट्टी टाकली तर तिचा रंग जो आहे तो रंगसुद्धा या चित्रात दाखवल्याप्रमाणे बदलताना दिसतो. म्हणजेच द्रावण उदासीन न्यूट्रल असेल तर अशावेळी पट्टीचा रंग हिरवा होतो. जर द्रावण आम्लधर्मी किंवा ॲसिडिक असेल तर पिवळसरपासून किंवा ऑरेंज म्हणजेच नारिंगी छटा किंवा लालसर छटा आपल्याला मिळू शकते. तर द्रावण आपलं बेसिक म्हणजेच आम्लारी धर्मी असेल तर मात्र निळसरपासून ते जांभळट छटा जी आहे ती आपल्याला इथे दिसून येते. द्रावणाचा सामू म्हणजेच pH मोजण्यासाठी सामूमापक, ज्याला pH metre असं म्हणतात, तर या यंत्राचा सुद्धा वापर करता येऊ शकतो. सामान्य जलीय द्रावणाचा सामू, pH of some common aqueous solution. द्रावणाचा सामू जर 7पेक्षा कमी असेल, pH less than 7, then the solution is acidic, तर ते द्रावण आम्लधर्मी मानले जाते. उदाहरणार्थ लिंबाचा रस. द्रावणाचा सामू 7 असेल तर ते द्रावण उदासीन मानले जाते, ज्याला आपण न्यूट्रल म्हणतो. उदाहरणार्थ पाणी. पण पावसाचे पाणी मात्र साधारणपणे आम्लधर्मी असते, ज्याचा pH हा थोडासा 7पेक्षा कमी आढळून येतो. द्रावणाचा सामू 7पेक्षा जास्त असेल, if pH is greater than 7, then the solution is basic, तर द्रावण आम्लारी धर्मी मानले जाते. उदाहरणार्थ घरात वापरला जाणारा साबण. आम्ल व आम्लारीची क्रियाशीलता, reactions of acid and bases हा भाग अभ्यासण्यासाठी आपण काही अभिक्रिया पाहणार आहोत. त्या अभिक्रियेतील पहिली अभिक्रिया आहे उदासीनीकरण, न्यूट्रलायझेशन. आम्लाची आम्लारीशी अभिक्रिया केली असता क्षार व पाणी तयार होते. या क्रियेला उदासीनीकरण म्हणतात. When acid reacts with base, it forms salt and water. This process is called neutralization process. या उदासीनीकरण किंवा न्यूट्रलायझेशन रिॲक्शन याचे एक उदाहरण आपण इथे पाहणार आहोत, ज्यामध्ये हायड्रोक्लोरिक आम्ल सोडियम हायड्रॉक्साईड या आम्लारीबरोबर रासायनिक अभिक्रिया झाली असता सोडियम क्लोराईड हा क्षार, सॉल्ट आणि पाणी H2O तयार होताना आपल्याला दिसून येते. ह्या क्रियेसाठी टायट्रेशनची मदत घेतली जाते, ज्यामध्ये हायड्रोक्लोरिक ॲसिड आणि सोडियम हायड्रॉक्साईड या द्रावणाची मदत घेतात. मात्र हायड्रोक्लोरिक ॲसिड आणि सोडियम हायड्रॉक्साईड दोघांचाही रंग रंगहीन असतो, कलरलेस. त्याच्यामुळे नेमकी अभिक्रिया झाली हे कळून येण्यासाठी सोडियम हायड्रॉक्साईडमध्ये फिनॉफ्थेलिन इंडिकेटर दर्शक टाकलं जातं, ज्यामुळे सोडियम हायड्रॉक्साईडचा रंग हा गुलाबी होतो.
आणि मग हायड्रोक्लोरिक ॲसिडचे काही थेंब सोडियम हायड्रॉक्साईडमध्ये टाकतात. ज्यावेळी त्याचा गुलाबी रंग नाहीसा होतो त्यावेळेला असे लक्षात घेतले जाते की उदासीनीकरण म्हणजे टायट्रेशन प्रोसेस ही पूर्ण झालेली आहे. या उदासीनीकरणाचं एक घरगुती उदाहरण म्हणजे जठरात तयार होणारे हायड्रोक्लोरिक आम्ल, that is HCl, अन्नाचे पचन करण्यास मदत करते. मात्र हे आम्लाचे प्रमाण जास्त झाल्यास अपचन होते. हे टाळण्यासाठी इनोचा वापर करतात. इनो हे आम्ल प्रतिबंधक आहे. या आम्ल प्रतिबंधकामुळे जठरात तयार झालेल्या अधिक आम्लाचे उदासीनीकरण म्हणजेच न्यूट्रलायझेशन होते आणि क्षार व पाणी, सॉल्ट अँड वॉटर तयार होतात. दुसरी अभिक्रिया म्हणजे धातूबरोबर आम्लाची अभिक्रिया, reaction of acids with metal. Magnesium धातूची विरल हायड्रोक्लोरिक आम्लाबरोबर अभिक्रिया झाली असता क्षार आणि हायड्रोजन वायू मुक्त होतो. हायड्रोजन वायू हा ज्वलनशील असल्यामुळे ज्यावेळेला परीक्षा नळीच्या तोंडाशी किंवा चंचुपात्राच्या तोंडाशी पेटती काडी नेली जाते त्यावेळेला हायड्रोजन वायू हा मुक्तपणे पेट घेताना दिसतो. When magnesium metal reacts with dilute hydrochloric acid, an inflammable gas hydrogen and salts are produced. याची रासायनिक अभिक्रिया Mg plus 2 HCl gives MgCl2 plus H2. याचेच एक घरगुती उदाहरण म्हणजे तांब्याचे भांडे हा धातू जो आहे त्यामध्ये जेव्हा ताक ठेवले जाते, ताकामध्ये लॅक्टिक आम्ल असते. या लॅक्टिक आम्लाची तांब्याबरोबर रासायनिक अभिक्रिया होऊन विषारी क्षार तयार होतात आणि त्यामुळे ताक कळकते किंवा ताक खराब होताना दिसून येते. धातूच्या ऑक्साईडबरोबर आम्लाची अभिक्रिया, reaction of acids with oxides of metal. एका परीक्षा नळीत पाणी घेऊन त्यात red oxide Fe2O3 म्हणजेच लोखंडाचं ऑक्साईड, ज्याला प्रायमर असं म्हणतात, त्याचा उपयोग लोखंडी दरवाजांना रंग करण्यापूर्वी दिला जातो, असे रेड ऑक्साईड घेऊन त्यात विरल हायड्रोक्लोरिक आम्ल टाकले असता FeCl3 म्हणजेच फेरिक क्लोराईड हा क्षार तयार होतो. त्यामुळे पाण्याला पिवळसर रंग येतो. When red oxide reacts with hydrochloric acid, it produces water soluble salt, that is a FeCl3. This gives yellowish color to the water. 6HCl plus Fe2O3 gives 2FeCl3 plus 3H2O.
अधातूंच्या ऑक्साईडबरोबर आम्लारीची अभिक्रिया, Reaction of bases with oxides of non metals. Carbon या अधातूचे ऑक्साईड म्हणजे कार्बन डायऑक्साईड, त्याची NaOH म्हणजे सोडियम हायड्रॉक्साईड या आम्लारीबरोबर अभिक्रिया झाली असता सोडियम कार्बोनेट Na2CO3 हा क्षार व पाणी तयार होताना दिसून येते. इथे या प्रयोगासाठी एका कॅनची मदत घेता येते. या पत्र्याच्या कॅनमध्ये कार्बन डायऑक्साईड वायू भरून घेतला जातो. ज्यावेळी त्यात NaOH म्हणजे सोडियम हायड्रॉक्साईडचे द्रावण टाकले जाते, त्यावेळेला कार्बन डायऑक्साईडची त्याच्याबरोबर रासायनिक अभिक्रिया होऊन क्षार आणि पाणी तयार होतात. मात्र त्या कॅनमधील कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण कमी झाल्याने तो कॅन बाहेरील दाबामुळे पूर्णपणे चेपलेला दिसून येतो. When bases, that is NaOH, react with oxides of non-metal, that is CO2, to form salt, that is Na2CO3, and water H2O. धातूंच्या कार्बोनेट व बायकार्बोनेट क्षारांबरोबर आम्लाची अभिक्रिया, Reaction of acids with carbonates and bicarbonates of metals. जेव्हा लिंबाच्या रसामध्ये खाण्याचा सोडा टाकला जातो किंवा उलट म्हणजेच खाण्याच्या सोड्यात लिंबाचा रस टाकला असता फसफसणारा वायू म्हणजेच कार्बन डायऑक्साईड वायू बाहेर पडताना दिसून येतो. ही घरगुती प्रक्रिया आपण उदाहरण म्हणून घरीसुद्धा करून पाहू शकतो. When baking soda reacts with lemon juice, it forms carbon dioxide. त्याच पद्धतीने खाण्याचा सोडा म्हणजे सोडियम बायकार्बोनेट NaHCO3वर विरल हायड्रोक्लोरिक आम्ल HCl टाकले असता सोडियम क्लोराईड NaCl तयार होते आणि फसफसणारा कार्बन डायऑक्साईड वायू म्हणजे CO2 मुक्त होताना दिसून येतो. हीच क्रिया अग्निशामक यंत्रामध्ये सुद्धा वापरली जाते, ज्याच्या मदतीने कार्बन डायऑक्साईड जो बाहेर पडतो त्याचा वापर आग विझवण्यासाठी करता येतो. अशा रीतीने आपण हा भाग इथे संपवतोय. या पुढील भागात आपण पाहणार आहोत स्फटिक जल म्हणजे काय, वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन, त्याचप्रमाणे विद्युत अपघटन प्रक्रिया, इलेक्ट्रोलायसिस प्रोसेस याचाही अभ्यास करणार आहोत.